रायगड जिल्ह्यात शिवसेना आणि भाजपला मोठं यश मिळेल, मंत्री भरत गोगावले यांना विश्वास. आम्हाला जिल्ह्यात महायुती म्हणून निवडणूक लढवण्याची इच्छा होती, परंतु काही लोकांची इच्छा नव्हती, तरी देखील आमची काही ठिकाणी भाजप बरोबर युती केली, तरी आम्ही मोठं यश मिळवू. जिल्ह्यात शिवसेना आणि भाजपला चांगल्या जागा मिळतील.
वाटतंय की अनुचित प्रकार काय घडू नये, म्हणजे भानगड, मारामारी किंवा काय, आणि त्याकरता <clears throat> पोलिसांनी खबरदारी घेतली असेल.
प्रतिष्ठा तुमची पणाला असणार आहे, कारण की याच्या अगोदर स्नेहल जगताप आहेत त्या काँग्रेसमधून 2017ला लढल्या होत्या. आता ते तुमचे जे विरोधक मानले जातात, मित्र जरी असले महायुतीमध्ये तरी देखील विरोधक मानले जातात तटकरे, त्यांच्या पक्षातून लढल्या, त्यांच्यामध्ये पक्षप्रवेश केला आणि आता थेट तुमची त्यांच्या विरोधात लढत आहे.
बरोबर आहे, कारण त्या दोघांची युती होती. आम्ही मागे सांगितलं, आम्ही वन मॅन शो होतो आणि आम्ही लढलोय आणि आम्ही विजयी होऊ हे आम्हाला पूर्ण खात्री असो. कारण आपल्याला कल्पना आहे की यावेळेला ओबीसी आरक्षण असल्यामुळे त्यांच्या घरातलं काय कोण उमेदवार नव्हतं का आमच्या घरातलं कोण नव्हतं, त्याच्यामुळे जी काय लढत झालेली आहे ती जनतेच्या हातात दिलेली आहे आम्ही, आणि जनता ठरवणार आहे आणि जनता आम्हाला कौल देईल असं आम्हाला निश्चित वाटतंय.
रायगडमध्ये अनेक नगर परिषद.
मी <clears throat> मगाशी सांगितलं की 5 ते 6 ठिकाणी आम्ही शिवसेना आणि भाजपा युतीमध्ये लढतोय. एक 3 ठिकाणीच फक्त आम्ही वेगळे लढतो. त्याच्यामध्ये एक उरण आहे, एक आपलं महाड आहे, एक म्हणजे अशा काही एक 3-4 ठिकाणं आहेत की ना ठीक आहे ना. आता <clears throat> त्यांनी त्यांचं काम केलं असेल, आम्ही आमचं काम केलं. जनता कौल देईल ना की जिथे जनतेने ठरवलेलं आहे. मग आता आमचे पण काही ठिकाणी भाजपची युती आहे ना, कारण आमचं रोह्यामध्ये आहे, त्यानंतर तिकडं <clears throat> खालापूरला आहे, कर्जतला आहे, माथेरानला आहे, तिकडं अलिबागला आहे, इथे आमची पण बीजेपीची युती आहे. जनतेच्या मनामध्ये असेल ते आज दिसण्यात येईल. जो काम करल त्याला स्वीकार.
रायगडमध्ये पूर्ण काय कसा कल आपल्याला मिळताना दिसतोय?
रायगडमध्ये आम्ही दोन्ही पक्ष आघाडीवरती राहू, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी, कारण <clears throat> आम्हाला खात्री आहे की आम्ही एक नंबरला इथं राहू. <clears throat> आमची इच्छा होती महायुतीमध्ये लढण्याची, परंतु काही आमच्या मित्रपक्षांची इच्छा नव्हती आणि त्यासाठी आम्ही स्वतंत्र लढलो आणि स्वतंत्र लढून आता 10 वाजल्याच्या नंतर आपल्याला रिझल्ट येईल. महाड हे शिवसेनेकडे राहील याबद्दल काय दुमत नसावं असं मला वाटतंय.